नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. जय महाराष्ट्र. आज 1 मे 2025, महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरलेला दिवस 1 मे महाराष्ट्र दिन. गर्व, अभिमान आणि अस्मितेचा प्रतीक असलेला हा दिवस PM Shri केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्या मंदिर पुनाळ येथे अत्यंत दिमाखात आणि आनंदात साजरा करण्यात आला. मातृभाषेच्या गजरात, महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या साक्षीने आणि सर्व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये सारा परिसर भारावून गेला. शाळेच्या विद्यार्थ्यांनी केलेली सजावट आणि महाराष्ट्राच्या वैभवशाली परंपरेची उजळणी या सर्व कारणांनी वातावरण भारावून गेले. शिक्षकांचे मार्गदर्शन, पालकांचा सहभाग, विद्यार्थ्यांचा उत्साह यांच्या त्रिवेणी संगमातून आजचा हा सोहळा एक अविस्मरणीय क्षण बनला. आजच्या शालेय परिसरातील 1 मे महाराष्ट्र दिनाचे ध्वजारोहण शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय तानाजी घरपणकर सर यांच्या शुभहस्ते झाले. यावेळी राज्यातील एकमेव शाळा की ज्या शाळेमध्ये स्वतःचं शैक्षणिक मुखपत्र म्हणजेच मासिक छापलं जातं, ते जोत्याजी मासिक, त्या जोत्याजी मासिकाचा प्रकाशन सोहळा आमच्या शाळेतील शिक्षक दाम्पत्य आदरणीय मनोज रानभरे आणि सौभाग्यवती पल्लवी रानभरे यांच्या शुभहस्ते जोत्याजी मासिकाचे प्रकाशन करण्यात आले. त्यानंतर घरपणकर सरांचे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त भाषण झाले. त्याचबरोबर पुनाळ केंद्राच्या केंद्रप्रमुख आदरणीय सौभाग्यवती कमल पाटील मॅडम यांनी महाराष्ट्र दिन याबद्दल तपशीलवार माहिती सांगितली. अर्थात आजचा दिवस त्यांचा त्यांच्या नोकरीतील शेवटचे ध्वजारोहण असल्याचे त्यांनी भाषणामध्ये नमूद केले. हे सांगत असताना त्या तितक्याच भावूक झाल्या.
अशा प्रकारे आजचा महाराष्ट्र दिन PM Shri केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ, तालुका पन्हाळा या प्रशालेत मोठ्या उत्साहाने विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. आभार आदरणीय रानभरे मॅडम यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल हारगुले यांनी केले. यावेळी ध्वजारोहणासाठी विषय शिक्षक संजय ठाणेकर, अध्यापक बाबूराव कामत, संजय कुंभार, लीलाधर अमरापूरकर, विषय शिक्षिका कुंजन सातपुते, संगणक परिचारिका प्रज्ञा भांदिगरे, छात्राध्यापिका सानिका शिंदे, अंशकालीन निदेशक जाधव सर आणि दीपक सुतार सर उपस्थित होते. धन्यवाद. जय हिंद.
सारे एकच आम्ही असा हा विविधतेने नटलेला आपला भारत देश आणि या भारत देशातील आपलं महाराष्ट्र राज्य. तर या महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960 रोजी झाली आणि तोच सोहळा आज या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. खरोखर मी स्वतःला भाग्यवान समजते, कारण केंद्र शाळा पुनाळ शंकरराव चव्हाण असं नाव असलेल्या या शाळेमध्ये अगदी सेवानिवृत्तीच्या कालावधीमधील शेवटचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम असं म्हटलं तर काय वावगं होणार नाही. अशा या मंगलमय एक जीवनातील अविस्मरणीय क्षण मला या ठिकाणी अनुभवायला मिळत आहे. तर या ठिकाणी मी फक्त एक कारण खूप छान दर्पणकर सरांनी माहिती सांगितली, कानावरचे शब्द इतके छान पडत होते की खूप ऐकतच राहावं असं वाटत होतं. बऱ्याच जणांनी मला वाटतं महाराष्ट्र दिनाबद्दल, कामगार दिनाबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती सांगितलेली असेल, कारण कामगार हा आपल्या देशाचा कणा आहे आणि हा कणा ह्या पुनाळच्या मातीत मला आवर्जून बघायला मिळतो. कारण कोल्हापूर सारख्या ठिकाणी बघितलं तर पांढरपेशी माणसं भरपूर, ज्यांच्याकडे पैसा आहे हॉटेलमध्ये जाऊन मस्तपैकी जेवू शकतात, पण इथला जो शेतकरी आहे, कामगार आहे, हा मात्र स्वतःच्या घामातून मोती पिकवतो आणि स्वतःचं रक्षण करतो. ही इथली एक खासियत म्हणायला काही हरकत नाही. तर महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं फक्त मी तुम्हाला महाराष्ट्राच्या संदर्भात असलेलं गाणं फक्त म्हणून दाखवणार आहे आणि तेच तुमच्या सर्वांच्यासाठी तुम्ही त्यातून करावं अशी माझी म्हणजे जी काही प्रेरणा असेल, त्यातून जो काही संदेश असेल तो आपण सगळ्यांनी काय करायचा आहे, अनुभवायचा आहे. बदलवून टाकू आपला महाराष्ट्र सारा, वर्षावू येते घामाच्या अहोरात्र धारा, बदलवून टाकू आपुला महाराष्ट्र सारा, याच कातळाना आणू कळा सोनियाची, याच माळरानी काढू पिके मोतियाची, भुकेल्यास भाकर देऊ आणा निवारा बदलवून टाकू आपुला महाराष्ट्र सारा. माय कोयनेची माया बळ देई, गाव गाव गैवरलेले यशाचा पुकारा, बदलवून टाकू आपुला महाराष्ट्र सारा. चालवून गिरणी मधला एक एक साचा, आम्ही पुन्हा हाती घेऊ हात भर आपुला महाराष्ट्र सारा. घरोघरी स्वातंत्र्याचा पांडुरंग आला. घरोघरी काहीतरी राहिलं बाळांनो शेवटी, परंतु खूप छान. मला म्हणजे की अपेक्षा नव्हती की मी त्या या क्षणी येईन आणि मला हे गीत सादर करायला. इथं पुन्हा केंद्रामध्ये प्रवेश करत होते त्यावेळेला कोल्हा करवीरची हद्द संपते आणि पन्हाळा हद्द सुरू होते. ही बोर्ड ज्या वेळेला ऐकायला मिळाला त्यावेळेला माझ्या मनामध्ये विचार आला की अरे मी तर कर्नाटकची मुलगी आणि महाराष्ट्रामध्ये आली, म्हणजे राज्याची जी सीमा आहे ती सीमा मी पार केलेली होती. मग बागा बॉर्डरवरती ज्या वेळेला गेले त्यावेळेला आपला भारत आणि पाकिस्तान यांची सीमा सुद्धा बघायला मिळाली. तर या ठिकाणी फक्त आपण एक माणूस, आपण जर कर्नाटकमध्ये गेलो तर आपली भाषा मराठी किती जरी चांगली असली तरी तिथं त्याचा उपयोग होत नाही. कारण एखाद्या हॉटेलमध्ये आपण गेलो तर आपण काय म्हणतो ते त्यांना समजत नाही आणि ते काय सांगतात ते आपल्याला कळत नाही, आणि त्यावेळेला किती गोंधळ होतो त्याची कल्पना आपल्याला येते. तर आपला भारत देश हा विविध राज्यांनी विविध भाषांनी नटलेला आहे. वेगवेगळ्या भाषा तुम्ही शिकाव्यात, कारण मी तर माझ्या परीनं मराठी भाषा तर माझी प्राणप्रिय आहे, पण कर्नाटकची मी मुलगी असल्यामुळे मला कन्नड चांगल्या प्रकारे वाचता येतं, लिहिता येतं, थोडंफार बोलता सुद्धा येतं. जर्मनीमध्ये जाण्याचा प्रसंग आला त्यामुळे जर्मन भाषा सुद्धा मी स्वतः थोडीफार शिकले. आणि माझ्या ज्या वेळेला मी, कारण त्याने एक चॅनेल चालू केलेला आहे आणि त्याचा वापर करून मी विद्या मंदिर हणबरवाडीमध्ये असताना त्या मुलांना सुद्धा शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या निमित्तानं मी इतकंच सांगेन की आपल्याला आपला महाराष्ट्र तर बदलायचा आहेच, पण त्याचबरोबर विविध भाषा, इंग्लिश भाषा, English is a global language, so it is must and everyone should learn this language. अशा वेगवेगळ्या भाषा आपण शिकून समृद्ध होऊया आणि आपला महाराष्ट्र बदलूया. या ठिकाणी पुन्हा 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 मी जोत्याजी केसरकरांना च्या पुढे नतमस्तक होते, कारण त्यांच्या भूमीमध्ये मला यायचं भाग्य मिळालं आणि आज सेवानिवृत्तीच्या शेवटच्या टप्प्यामधला ध्वजारोहणाचा जो कार्यक्रम आहे त्याला जो मानवंदना करण्याचं भाग्य मला मिळालं, त्याबद्दल या शाळेतील सर्व स्टाफ, तुम्ही सर्व विद्यार्थी, जोत्याजी केसरकर या गावचे ग्रामस्थ यांना पुन्हा पुन्हा मनपूर्वक धन्यवाद देते आणि मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. सर्वप्रथम सर्वांना या महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांनी दिलेल्याच आहेत. तरीसुद्धा आज या ठिकाणी आपली शाळा PM Shri Shankarrao Chavan Vidyamandir Pune या शाळेमध्ये आपल्या शाळेचं ध्वजारोहण आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री घरपणकर सर यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर आत्ताच कार्यक्रम चालू असतानाच या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या केंद्राच्या केंद्रप्रमुख मॅडम माननीय श्री पाटील मॅडम उपस्थित झाल्या आणि त्यांनी आणि सरांनीही आपल्याला अनमोल असं महाराष्ट्र दिनाचं, कामगार दिनाचं महत्त्व सांगितलं. आपल्या गोड गळ्यानं छान असं महाराष्ट्राचा गौरव करणारं गीत आपल्याला आज ऐकायला मिळालं. तर मी मॅडम आणि सर दोघांचेही खूप खूप आभारी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या शाळेचे सर्व अध्यापक, अध्यापिका, त्याचप्रमाणे एवढा वेळ उन्हात थांबून तुम्ही सर्वांनी हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार केला याबद्दल तुम्ही सर्व शाळेचे इयत्ता पहिली ते सातवीचे विद्यार्थी आणि आपला जोत्याजीचा जो प्रकाशन सोहळा झाला ते प्रमुख हारगुले सर आणि आपण सर्वजणच या सर्वांचं मी शाळेच्या वतीनं खूप खूप आभार मानते आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करते. आणि सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, खाली जाऊन यायचं आहे आणि आपल्या आपल्या वर्गामध्ये जाऊन बसायचं आहे. कुणीही ग्राउंडवर खेळायचं नाही आहे, आता वर्गात जायचं आहे.